नमस्कार मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ला याबद्दल आपण आज माहिती बन बघणार आहोत. शिवनेरी किल्ला कसा बनला आणि कधीचा आहे, तिथे किती दरवाजे आहेत याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. शिवनेरीचा हा प्राचीन किल्ला महाराष्ट्र राज्यात जुन्नर गावाजवळ पुण्यापासून अंदाजे एकशे पाच किलोमीटर आहे. शिवनेरी हे छत्रपती श्री शिवाजी महाराजांचे जन्मस्थान आहे. या किल्ल्याला चारही बाजूंनी कठीण चढाव असून त्याला जिंकावयास कठीण असा बालेकिल्ला आहे. किल्ल्यावर शिवाई देवीचे छोटे मंदिर आणि जिजाबाई व बाल शिवाजी यांच्या प्रतिमा आहेत. या किल्ल्याचा आकार शंकराच्या पिंडीसारखा आहे. शिवनेरी अगदी जुन्नर गावात आहे. जुन्नरमध्ये शिरताना शिवनेरीचे दर्शन होते. किल्ला तसा फार मोठा नाही. सोळाशे त्र्याहत्तर मध्ये ईस्ट इंडिया कंपनीतील डॉक्टर जॉन फायर यांनी या किल्ल्याला भेट दिली होती. त्याने आपल्या साधन ग्रंथात या किल्ल्यावर हजार कुटुंबांना सात वर्ष पुरेल एवढी सिद्ध शिद्धा सामग्री आहे असा उल्लेख केला आहे. जीर्णनगर जुन्नेर म्हणजे जुन्नर हे गाव इसवी सन पूर्व काळापासून प्रसिद्ध आहे. ही शंकराजा नहपानाची राजधानी होती. सातवाहन राजा गौतमीपुत्र सातकर्णी याने शंकाचा नाश केला आणि जुन्नर व येथील सर्व परिसरावर आपले वर्चस्व वर्चस्व प्रस्थापित केले. नाणेघाट हा पुरातन व्यापारी मार्ग. या मार्गावरून फार मोठ्या प्रमाणात वाहतूक चालत असे. यावर नजर ठेवण्यासाठी या मार्गावरील दुर्गाची निर्मिती करण्यात आली. सातवाहनांची सत्ता स्थिरावल्यानंतर त्यांनी येथे अनेक ठिकाणी लेणी खोदून घेतली. सातवाहनानंतर शिवनेरी चालुक्य व राष्ट्रकूट या राजवटीच्या सत्तेखाली होता. अकराशे सत्तर ते तेराशे आठ या सुमारास यादवांनी येथे आपले राज्य स्थापन केले आणि याच काळात शिवनेरीला गडाचे स्वरूप प्राप्त झाले. नंतर इसवी सन सोळाशे त्रेचाळीस मध्ये मालिक उल तुजार यांनी यादवांचा पराभव करून किल्ला सर केला. अशा प्रकारे किल्ला बहमनी राजवटीखाली आला. इसवी सन सोळा सोळा चौदाशे सत्तर मध्ये मालिक उल तुजारनाचा प्रतिनिधी मालिक महम्मद याने किल्ला नाकेबंद करून पुन्हा सर केला. चौदाशे शेहेचाळीस मध्ये मालिक महम्मदच्या वडिलांच्या मृत्यूनंतर निजामशाहीची स्थापना झाली. पुढे चौदाशे त्र्याण्णव मध्ये इथली राजधानी गडावरून अहमदनगरला हलवण्यात आली. इसवी सन पंधराशे पासष्ट मध्ये सुलतान मुर्तुझा निजामाने आपला भाऊ कासिम याला या गडावर कैद ठेवले होते. यानंतर इसवी सन पंधराशे पंच्याण्णव मध्ये किल्ला व जुन्नर प्रांत मालोजीराजे भोसले यांच्याकडे आला. जिजाबाईंचे वडील जाधवराव यांच्या हत्येनंतर सोळाशे एकोणतीस मध्ये जिजामाता गरोदर असताना शहाजीने त्यांना पाचशे स्वार त्यांच्यासोबत देऊन रातोरात शिवनेरीवर शिवनेरीवर गेले. शिवनेरी गडावर श्री भवानी शिवाईस जिजाऊंचे नवस केला, जर आपल्याला पुत्र झाला तर तुझे नाव ठेवीन. शके पंधराशे एकावन्न शुक्ल नाम संवत्सरे फाल्गुन वद्य तृतीयेला शुक्रवारी सूर्यास्तानंतर शिवाजीराजे यांचा जन्म झाला. तारीख होती एकोणीस फेब्रुवारी एकू इसवी सन सोळाशे तीस. इसवी सन सोळाशे बत्तीस मध्ये जिजाबाईने बाल शिवाजीसह गड सोडला आणि सोळाशे सदोतीस मध्ये किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला. सोळाशे पन्नास मध्ये मोगलांविरुद्ध येथील कोळ्यांनी बंड केले. यात मोगलांचा विजय झाला. पुढे इसवी सन सोळाशे त्र्याहत्तर मध्ये शिवनेरीचा किल्लेदार अजीज खान याला फितवून किल्ल्याचा माळ लावून सर करण्यात अयशस्वी प्रयत्न शिवाजी महाराजांना केले. इसवी सन सोळाशे अठ्याहत्तर मध्ये जुन्नर प्रांत लुटला गेला आणि मराठ्यांनी किल्ला घेण्याचा परत एकदा प्रयत्न केला, मात्र अपयश पदरात पडले. पुढे अडोतीस वर्षानंतर सतराशे सोळा मध्ये शाहू महाराजांनी किल्ला मराठेशाहीमध्ये आणला व त्यानंतर तो पेशव्यांकडे हस्तांतरित करण्यात आला. शिवाई देवी मंदिर. सात दरवाजांच्या वाटेने गडावर येताना पाचवा म्हणजे शिपाई दरवाजा पार केल्यावर मुख्य वाट सोडून उजव्या बाजूने पुढे गेल्यानंतर शिवाई देवीचे मंदिर लागते. मंदिराच्या मागे असणाऱ्या कड्यात सहा ते सात गुहा आहेत. या गुहा मुक्कामासाठी अयोग्य आहेत. मंदिरात शिवाई देवीची मूर्ती आहे. अंबरखाना. शेवटच्या दरवाजातून गडावर प्रवेश केल्यानंतर समोरच अंबरखाना आहे. आज मितीस या अंबरखान्याची मोठ्या प्रमाणात पडझड झालेली आहे. मात्र पूर्वी या अंबरखान्याचा उपयोग धान्य साठवण्यासाठी केला जात असे. अंबरखान्यापासून दोन वाटा निघतात. एक वाट समोरच असणाऱ्या टेकडावर जाते. या टेकडावर एक कोळी चौतरा आणि एक इदना आहे. दुसरी वाट शिवकुंजापाशी घेऊन जाते. तिथे एक पाण्याची टाकी पण आहे. वाटेत गंगा जमुना याशिवाय पाण्याची अनेक टाकी लागतात. शिवकुंज. तर शिवकुंज म्हणजे हे शिवनेरी किल्ल्यावरील शिवाजी महाराजांचे स्मारक आहे. यांची स्थापना व उद्घाटन महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी केले. जिजाबाईंच्या पुढ्यात असलेल्या बाल शिवाजी हातातील छोटी तलवार फिरवून आईला आपली भव्य स्वप्ने सांगत आहे. अशा अविर्भातील मायलेकरांचा पुतळा शिवकुंजामध्ये बसवलेला आहे. शिवकुंजासमोरच कमानी मशीद आहे आणि समोरच खाली पाण्याचे एक टाके आहे. येथून समोर चालत गेल्यास हमामखाना लागतो. तर शिवजन्मास इमारत कशी आहे? शिवकुंजापासून पुढे शिव जन्मस्थानाची इमारत आहे. ही इमारत दुमजली असून खालच्या खोलीत इथे शिवाजी महाराजांचा जन्म झाला. तिथे त्यांचा एक पुतळा बसवण्यात आला आहे. इमारतीच्या समोरच बदामी नामक पाण्याचे टाके आहेत. कडेलोट कडा कशा आहेत? येथून पुढे जाणारा रस्ता कडेलोट टोकांवर घेऊन जातो. सुमारे दीड हजार फूट उंचीचा या सळसकोट कड्याचा उपयोग हा गुन्हेगारांचा शिक्षा देण्यासाठी होत होता. गडावर जाण्याचा वाटा कोणत्या आहेत? तर गडावर जाण्याच्या दोन प्रमुख वाटा जुन्नर गावातून आहेत. पुणेकरांना तसेच मुंबईकरांना एका दिवसात शिवनेरी पाहून घरी परतता येते असा.
असा तिथून वाटा दोन प्रकारच्या आहेत. त्याच्यामध्ये पहिली आहे साखळीची वाट आहे. या वाटेने गडावर यायचे झाल्यास जुन्नर शहरात शिरल्यानंतर नव्या बसस्टँड समोरील रस्त्याच्या शिवपुतळ्यापाशी यावे यायचं आहे. इथे चार रस्ते एकत्र मिळतात. डाव्या बाजूस जाणाऱ्या रस्त्याने साधारणतः एक किलोमीटर गेल्यानंतर रस्त्याच्या उजव्या कडेला एक मंदिर लागते. मंदिरासमोर जाणारी मळलेली वाट पायवाट जी आहे थेट शिवनेरी किल्ल्याच्या एका कातळ भिंतीपाशी घेऊन जाते. भिंतीला लावलेल्या साखळीच्या आणि कातळात खोदलेल्या पायऱ्यांच्या साह्याने वर पोहोचता येते. ही वाट थोडी अवघड असून गडावर पोहोचण्यास पाऊण तास लागतो. आणि सेकंड आहे सात दरवाजांची वाट आहे. तर सात दरवाजांची जी वाट आहे तिने कसे जायचे? शिवपुतळ्यापासून डाव्या बाजूस रस्त्याने चालत सुटल्यास डांबरी रस्ता आपणास गडाच्या पायथ्याशी घेऊन जातो. या वाटेने गडावर येताना सात दरवाजे लागतात. पहिला महादरवाजा लागेल, दुसरा पीर दरवाजा लागेल, तिसरा परवानगीचा दरवाजा लागेल आणि चौथा हत्ती दरवाजा, पाचवा आहे शिपाई दरवाजा, सहावा फाटक दरवाजा आणि सातवा कुलाबकर दरवाजा. या मार्गी किल्ल्यावर पोहोचण्यास दीड तास लागतो. तर शिवनेरी किल्ला हा जो आहे त्याचा इतिहास काय आहे, त्याचे महत्त्व काय आहे? तर शिवनेरी हा किल्ला हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, महाराष्ट्र राज्याचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मभूमी आहे. याच किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. हेच कारण आहे की शिवनेरी किल्ल्याला एक ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले त्यामुळेच. तर शिवनेरी किल्ला हा भारतातील एक महत्त्वाचा ऐतिहासिक किल्ला आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे एक जन्मस्थान, एक महान योद्धा होता जे महाराष्ट्राचे साम्राज्याचे संस्थापक होते. तर तुम्ही ह्या किल्ल्याला नक्की भेट द्या आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही लाईक आणि कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.